नमस्कार, Superfast maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी Superfast maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.
श्री अंबिका गणेशोत्सव तरुण मंडळाचा स्तुत्य कार्यक्रम. सुस्ते तालुका पंढरपूर येथील अंबिका नगरात स्थापन करण्यात आलेल्या श्री अंबिका गणेशोत्सव तरुण मंडळाने यावर्षी सामाजिक उपक्रम राबवत भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन के केले होते. यावेळी युवा वक्ता उत्कर्ष क्षीरसागर यांचे व्याख्यान आयोजित केले होते. तर विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यानंतर भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. माढा येथील युवा नेते दादासाहेब साठे यांनी उपस्थित दाखवत मंडळाच्या सामाजिक उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी दा गावातील पदाधिकारी व मान्यवरांसह बहुसंख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी मंडळाचे अध्यक्ष गणेश चव्हाण, उपाध्यक्ष संभाजी वाघमारे, खजिनदार तानाजी शिंगण, विष्णू वाघमारे, दयानंद वाघमारे, संभाजी चव्हाण, धनाजी शिंगण सह मंडळातील पदाधिकारी विशेष प्रयत्न केले.
जिल्ह्याचा झेंडा, आपल्या राज्याचा झेंडा जर गाळायचा असेल तर खऱ्या अर्थानं आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हाच अभ्यास करण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रश्नमंजुषेसारखे जे विविध उपक्रम आहेत, मग वक्तृत्व स्पर्धा असतील, रांगोळी अत्यंत सुबक इथं काढलेले, अशाच पद्धतीच्या स्पर्धा विविध घेतल्या तर खऱ्या अर्थानं आपल्यातून देखील कलावंत घडतील, आपल्यातून देखील गुणवंत घडतील, कीर्तिवंत घडतील. म्हणजे मित्रांनो, नेतृत्व गुण कसं असावं हे देखील याच गणेशोत्सव मंडळातून आपल्याला दिसतं. या गणेशोत्सव मंडळाचे जे अध्यक्ष असतात, या अध्यक्षांनी कुठेही जाऊन प्रशिक्षण घेतलेलं नसतं, कुठेही त्यांना शिकवलेलं नसतं की नेतृत्व कसं करावं. पण नेतृत्व करण्याचा जो गुण आहे तो देखील या गणेशोत्सव मंडळातून मिळत असतो. म्हणजे आज इथं बसलेल्यातलाच एक कोणीतरी उद्या जाऊन अध्यक्ष होणार आहे, उद्या जाऊन उपाध्यक्ष होणार आहे, एक उद्योजक इथूनच होणार आहे, एक नेतृत्व, एक चांगलं नेतृत्व देखील इथूनच घडणार आहे. त्याच्यामुळं या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून उद्याचा जर आपण विचार केला तर आज जे आपण करतोय त्याचंच खऱ्या अर्थानं उद्या आपल्याला एक फळ लागलेलं दिसणार आहे. आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं हा जो सार्वजनिक गणेशोत्सवाचा संपूर्ण प्रपंच आपण करत असतो, हा जो सार्वजनिक गणेशोत्सव आपण साजरा करत असतो, याचं जर आपल्याला चांगल्या पद्धतीनं रूपांतर होताना दिसत असेल तर ते खऱ्या अर्थाने इथं बसलेल्या प्रत्येक लहान मुलाच्या माध्यमातून होताना दिसणार आहे. हे
जाणार ही भावना त्यांच्या मनामधली या कार्यक्रमाच्या माध्यमातून निघून जाईल. त्यासुद्धा अशा पद्धतीचा सत्कार आपलासुद्धा झाला पाहिजे याची भूमिका घेऊन कामाला लागतील, हे संपादन करतील. अतिशय चांगला उपक्रम या मंडळाचा आहे. त्या मंडळाचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांचे सर्व मार्गदर्शन करणारी मंडळी असतील, कारण पदाधिकारी तर प्रत्येक ठिकाणी असून मार्गदर्शन करणाऱ्याला व्हिजन असतं. त्या मार्गदर्शन करणाऱ्या व्हिजनमुळं, त्याला असणाऱ्या दृष्टीमुळं खऱ्या अर्थानं असे चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहेत. तशाच पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो आहे. या मंडळाला मार्गदर्शन करणारे सगळेच सन्माननीय आहेत, त्यांचे खरं दृष्टी त्यांचे आभार मानले पाहिजेत. कारण आज आपण बघतो असं कोणी समाजासाठी करत नाही, पण त्यांनी ते मार्गदर्शन युवकांना केलं, मंडळाला केलं आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी तो चांगल्या पद्धतीनं राबवला, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला या कार्यक्रमामध्ये येता आलं, या भागातल्या विद्यार्थ्यांना सन्मान सत्कार शुभेच्छा देता आल्या, त्यामुळे मी या मंडळाचे उपस्थित सगळ्यांचेच आणि संयोजकाचे आभार मानतो.